नालायकचा खरा अर्थ आज इतका सुंदर समजलाय की कोणाला नालायक म्हणायला काही वाटणार नाही मला.
दादा वेदकांनी तर वहीतून लिहूनच घेतले माझ्याकडून. खूप असे महाराज देतात ते ज्ञान.
हो ना. हो ते सामान्यच आहे.
परवा एकाने मला सांगितलं विवाह आम्हाला आशीर्वाद द्या म्हणे.
हं.
म्हणलं मी काय देणार आहे? ब्राह्मणांनी दिला. नाही म्हणे तुम्ही द्या. म्हणलं विवाह. तर विचार करून वाद टाळून हसत जीवन जगणे म्हणजे शुभविवाह.
हं. वाह! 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 खरंच, खरंच खूपच सुंदर.
असं महाराजांची कृपा आहे बस. नाही तर कुठे राहिलं कन्याकुमारी.
खरंच.
कन्याकुमारीहून मला पत्र आलं की आम्ही तुम्हाला निमंत्रित करतोय या.
अरे वाह! नाही ते हं, काहीतरी सूक्ष्म अ?
कृपाच आहे.
इथे माहीत नाही लोकांना.
कृपा आहे.
खरंच कृपा आहे. सूक्ष्म हं.
सेवा आहे पुन्हा. सेवा आहे म्हणून ती कृपा खूप आहे. सेवा फार आहे.
नालायकातलं क जे कर्मनिष्ठ त्यामुळे हे सगळं बाकी मिळतंय.
कर्मणी.
खूप सोपं नाहीये कर्मनिष्ठ राहणं.
आणि महाराजांनी घर करून घेतलं ते.
हं.
ब्याण्णव साली गोदावरी परिक्रमा करून घेतली. रोज ऐंशी किलोमीटर चालायचं.
अरे बापरे! बरं, बरं.
शक्यच नाही. न खाता न पिता.
80 किलोमीटर काय इथं घराच्या बाहेर चार पावलं चालायची सवय नाही राहिली आता तर फारच झालंय.
ह्या
खूपच. फार सुंदर माहिती दिली इतकी तुम्ही मस्त वाटतंय मला आता.
त्यानंतर चार गायत्री पुरस्चरण झाले.
बरं, बरं.
एक एका पायावर झालं.
हं.
हे यायचे ना.
हं.
हवनाला
हो ना लिहायचं.
बरं, बरं.
म्हणजे तशी सांपत्तिक स्थिती काहीच नव्हती. पंडित दादा तर म्हणायचे आम्ही तांदूळ डाळ आणू पण कराच.
क्या बात.
बरं, बरं.
आणि हवन होत गेलं.
किती सुंदर.
पंडित काका म्हणजे अतुलचे वडील.
हा.
हो, ओळखलं. हं.
नाही तर शक्य नाही एका पायावर रोज सहा तास उभा राहणं.
सोपं नाही. एवढं मोठं आहे ते.
सकाळी तीन ते नऊ एका पायावर उभा राहून घरातच केलं.
हं, गायत्री पुरस्सर खूप खूप मोठे काम झाले बुवा.
आणि मुळात जीवनगौरव पुरस्कार मला यांचा शृंगेरी पीठात.
त्यांचा हं. शृंगेरी पीठाचा मिळाला.
पंधरा मिनिट माझ्याशी बोलले त्या दिवशी.
बरं, बरं. शंकराचार्य.
भारती तीर्थ. आणि मला म्हणे पवित्र आत्मा हो पवित्र आत्मा हो.
किती सुंदर.
म्हणलं तुमचा आशीर्वादच पाहिजे बस बाकी
हं.
आणि खरंच मी मॅट्रिक नापास झालो.
नाही माणसाच्या परीक्षेत नापास झालं तर चालतं, पण देवाच्या परीक्षेत पास झालात.
मला खूप जणांनी सांगितलं पण म्हणलं मॅट्रिक केली नाही कॉपीची.
हां, तेही बरोबर आहे.
आणि महाराजांनी सांगितलं होतं.
हा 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 हा. हा हा. मॅट्रिक केली नाही.
शब्द.
मॅट्रिक केली नाही.
बरोबर आहे.
मॅट्रिक.
म्हणून मॅट्रिक झालो नाही.
चालतं ना. देवाच्या परीक्षेत पास होणं खरंच महत्वाचं आहे.
महाराजांनीच हे केलं नाही तर म्हणून प्रत्येक गोष्ट महाराजांच्या याच्यावर अवलंबून आहे माझी.
किती छान.
म्हणजे पदोपदी.
आता इतका अनुभव सांगितल्यावर काही वेगळं म्हणजे
आणि ती जी तिथी होती ज्या दिवशी मला प्रत्यक्ष सांगितलं नालायक ती होती तेवीस जुलै एकोणीसशे सत्याहत्तर गुरुवार संध्याकाळी साडेपाच.
हं. हं. बरं. बरं, बरं.
आणि पंधरा जुलै दोन हजार पंधरा पुन्हा गुरुवार तेवीस जुलै दोन हजार पंधरा साडेपाचची वेळ महाराज घरी आले.
हं. अच्छा.
क्या बात.
हो.
म्हणजे अडतीस वर्षानंतर स्वतः महाराज आहे.
अरे वा वा. तुम्ही ते नियम पाळलेत म्हणून त्यांना छान वाटलं असेल ते.
मी नाही तर मी पायी यायचो मंदिरात दर्शनाला.
अरे बापरे!
हडकोत.
इतक्या दूर यायचं.
महाराज म्हणे आता मीच येतो. आणि काही मी आणखीन प्राणप्रतिष्ठाही केली नाही मूर्तीची. आता मात्र एक इच्छा आहे शेवटची इच्छा आहे ती माझी. ते झालं की मग जे होईल न होईल काय.
नाही नाही काही असं म्हणू नका.
तर मुळात संहितेने अभिषेक करायचा.
करू ना.
पूर्ण सगळ्या पाच वेदांनी म्हणजे ऋग्वेद शुक्ल यजुर्वेद कृष्ण यजुर्वेद सामवेद अथर्ववेद
यजुर्वेदाची जिम्मेदारी आम्ही उचलतो. तुम्ही ठरवा केव्हा करायचं ते.
एकेका क्रमाने. आणि मोठ्याने मला मंत्र ऐकायचे बस शांत राहून.
हो. बिलकुल बिलकुल होईल. मी मध्ये आपल्या घरी महिन्यातून एकदा चालू केलं ना यजुर्वेद दोन दिवसाचं यजुर्वेद पारायण ठेवलं रोज.
हा. होतं का?
इतकं सुंदर झालं ते.
म्हणजे हा महिन्यातून दोन दिवस ठेवले. म्हणजे वय त्याचे दहा हजार मंत्र आहेत.
ऋग्वेदालाच वेळ लागेल जरा. ऋग्वेद मोठा आहे. हा मोठा आहे.
बरं ये ना पाच मिनिट.
ते इत इथले आपले तयार झाले पाहिजे कोणीतरी किंवा मग आपण बाहेरून बोलवतो.
बाहेरून
हा. ती होईल व्यवस्था काहीच आहे दोघ जण आहेत ना आपल्या इथे औरंगाबाद.
सामवेदासाठी मध्ये मागच्या वर्षी इथे आहेत.
हो औरंगाबादला दोघे जण
मध्ये यांची भेट झाली ती पळसकर गुरुजी.
हो हो.
ते कीर्तनाला होते.
हं. यजुर्वेदाची जिम्मेदारी आमची. तुम्ही केव्हाही सांगा. यजुर्वेदाचं करू काय हरकत नाही. माझं तेच चाललंय आता. दर महिन्याला आपण आपल्याकडे यजुर्वेदाचं पारायण ठेवलं.
हो.
तीन ते चार जण असतात. जास्त काही वाढवले नाही.
हा नाही.
कारण वातावरणही चांगलं नाही.
हो हो.
तर दोन दिवसात करतात.
कारण महाराजांना आवड होती.
हो वेदाच.
बाळकृष्ण महाराजांना.
तुम्ही केव्हाही ठरवा एक दिवस ती दोन.
त्यामुळे सगळे वेद त्या निमित्ताने ऐकणं होतं.
हो बिलकुल बिलकुल.
त्या अभ्यासून उपयोग नाही
इतकं सुंदर वाटतं ते ऐकताना. पहिल्या पारायणाच्या वेळेस तर हे घर इतकं असं असं वाटलं लागलं प्रसन्न व्हायले.
हा. हो. वातावरण.
हो फार छान झालं आमचं म्हणजे सगळे.